नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही अस्वस्थ होते आणि म्हणते, राघू कुठे गेली, कुठेच दिसत नाहीये. अबोली त्यावर म्हणते, कदाचित ती पेपरला गेली असेल. तेवढ्यात नीता येते आणि म्हणते, जीवाचं काही बरं वाईट झालं तर? तेवढ्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो, काय झालं? त्यावर नीता म्हणते, तुझ्या पापांची शिक्षा आम्हाला भोगायला लागते, हे बघ काय झालं आहे आता. असं सगळं हे घरात चालू असताना आता इथे रमाची अवस्था बिघडते. तिला पुन्हा अस्थमाचा अटॅक आलेला असतो आणि घरामध्ये पंप नसतो. अबोली आता घराबाहेर पडते. कोणाकडून तरी पंप मिळण्याची आशा असते, त्यामुळे ती चाळीतल्या लोकांकडे जाऊन दार वाजवते, परंतु तिला कोणीही उभं करत नाही. सगळेजण तिला हकलून देतात आणि कोणीही पंप द्यायला तयार नसतं. इकडे रमाचा अटॅक वाढत असतो आणि तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो. त्यावेळेला अबोलीला अंकुश हा आवाज देतो आणि म्हणतो, मिळाला का पंप? त्यावर अबोली म्हणत असते, आपल्याला पंप द्यायला कोणीही तयार होत नाहीये, आपण डायरेक्ट हॉस्पिटलला नेऊया. त्यावर नीता म्हणते, हॉस्पिटलला पण आपल्याला कोण उभं करेल का? त्यावर आजी म्हणते, तू चुप ग. तेवढ्यात तिथे रागू येते. आता तिला पंप दिला जातो आणि तिची कंडिशन परत नॉर्मल स्थितीला येते. इकडे आता विजय अध्यक्ष त्यांचा 6 महिन्याचा बॅन उठलेला असतो. अंगणे वकील सांगत असतात, तुमचा बॅन उठला आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. विजया म्हणते, then let's rock, आता मी तमाशाच करणार आहे. असं म्हणून ती आता आपल्या निशांवरती निघत असते. इकडे अंकुश हा उदास बसलेला असतो. तोपर्यंत अबोली ही रमाच्या जवळ बसलेली असते. अंकुश अबोलीला म्हणत असतो, अबोली तू झोप जा, मी रमाच्या बाजूला बसतो. अबोली तिथून निघून जाते. त्यावेळेला अंकुश म्हणत असतो, रमा तुझी अवस्था मला बघवत नाहीये, फक्त माझ्यामुळेच तुझी ही अवस्था झालेली आहे. तू जे म्हणशील ते करायला मी आता तयार आहे. त्यावर रमा आता काहीच बोलत नाही आणि अंकुश हा विचार करत असतो. इकडे आता सकाळ झालेली असते आणि अंकुश हा बसलेला असतो. त्यावर तिथे अबोली येते आणि अंकुशकडे बघून म्हणत असते की काहीही झालं तरी मी आता सरांना असं बघू शकत नाही, त्यांना पुन्हा एकदा नॉर्मल करायला पाहिजे. अबोली म्हणत असते, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तुमचं जॉगिंग चालू करा, तुम्ही सूर्यनमस्कार घालता ते चालू करा. त्यावर अंकुश म्हणत असतो, हे बघ परिस्थिती अशी आहे ना की यामधून बाहेर पडणं अशक्य झालं. त्यावर अबोली म्हणत असते, रात्र कितीही मोठी असली तरी सकाळी उजडतं, मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे एक आयडिया आहे, मला आता फक्त नीताताईंची मदत हवी आहे. आता अबोली ही सगळ्यांना बाहेर बोलवते. तेव्हा तिथे नीता आणि शरद पण असतात. तेव्हा अबोली त्यांना म्हणत असते की मला तुमची मदत हवी आहे.
फुलवाकडून सगळं सत्य काढून घ्यायचं असेल तर मला तुम्हीच मदत करू शकताय. त्यावर नीता म्हणत असते, मी या गोष्टीसाठी तयार नाहीये अबोली, तू मला या सगळ्यामध्ये अजिबात ओढू नकोस. त्यावर अबोली म्हणत असते, नीताताई तुम्हीच फक्त आमची मदत करू शकताय आणि तुम्ही एकट्या नाही आहात, तुमच्या बरोबर शरद पण आहेत. शरद म्हणतो, नाही नाही, मागच्या वेळेला तिने माझा गळा धरला होता आणि मी हे काम करू शकत नाही. त्यावर शरद म्हणतो, तुला माहीत आहे ना अबोली, तिने मला खोक्यामध्ये बंद करून ठेवलं होतं, तू कसं काय हे आम्हाला सांगू शकते? त्यावर नीता म्हणत असते, कितीही काही झालं तरी तुम्ही आम्हाला बळीचा बकरा बनवू नका. याच्यावर आजी म्हणत असते, गो नीता, तुला तुझ्या भावासाठी एवढं करायला हवं. त्यावर रमा म्हणत असते की हो नीता, भावासाठी एवढं तरी कर. नीता म्हणते, पण आम्हीच का? त्यावर अबोली म्हणते, तुमच्या दोघांवरती ती विश्वास ठेवू शकते. आता मात्र होय नाही होय नाही करत नीता हो म्हणते. अबोली ही त्यांना प्लॅन समजून सांगत असते. त्यावर नीता म्हणत असते, नको ग, किती नाटकं करायला लागतील. त्यावर आजी म्हणते, तुम्ही घरात किती नाटकं करता हे माहीत आहे ना, मग इकडे पण कराच की. त्यावर दोघेही तयार होतात. आता दोघेही फुलवाला भेटायला तयार होतात. त्यावर आता अंकुश म्हणत असतो, थांबा, तुम्ही रिकाम्या हाताने जाऊ नका, तिला संशय येईल. आता रमा ही नारळाच्या वड्या डब्यामध्ये भरते आणि नीताकडे देते, हे त्या फुलवाला दे म्हणजे तिला संशय नाही येणार. त्यावर दोघे जण हळूहळू फुलवाकडे जायला निघालेले असतात. त्यावर नीता शरदरावांना म्हणत असते, तिला संशय नाही ना येणार. आता नीता ही फुलवाच्या पुढे जाऊन बसते आणि शरद इकडे लपून छपून रेकॉर्डिंग करायला चालू करतो. शरदचं तिचं रेकॉर्ड चालू होतं आणि नीता ही तिच्याकडून सत्य काढण्यासाठी फुलवा पुढे नाटकं करत असते. त्यावर नीता ही फुलवाला म्हणत असते, तू जे केलं आहेस ना ते एकदम भारी. त्या अंकुशला मला अद्दल घडवायची होती, पण ते तू काम केलं आहेस फुलवा, एक नंबरच हा. तुझ्या ह्या कामाचं किती कौतुक करू आणि किती नाही. अंकुशला अशी अद्दल घडली आहे की तो तुमच्या पुन्हा वाटेला जाणार पण नाही. त्याला आता समजेल दुःख म्हणजे काय असतो. मला अडकवतोय काय? त्याची लखतर आता वेशीवरती टांगली जातील आणि ती लखतर आता सगळ्यांपुढं उघडी पडतील. माझा बदला अपमानाचा मी शोधून शोधून घेणार आहे. त्याचा असा माज उतरवला आहे ना, तेवढ्यात फुलवाला थोडासा डाऊट येतो आणि तिला समजतं की शरद हा रेकॉर्डिंग करतोय आणि हे समजल्यानंतर तिचा पूर्णपणे सूरज चेंज झालेला असतो. नीता, मला असं वाटतं की तू नाही समजू शकत, माझ्या अंगावरच्या जखमा भरल्या असल्या तरी माझ्या मनावरचे वळ अजून भरलेले नाहीत. मी मला स्वतःला काय त्रास दिला आहे हे मला माहीत आहे ना.
आणि पुरुष आणि बाई ज्या वेळेला दोघे एकत्र असतात ना, तेव्हा पुरुषाला नाही तर बाईला दोष दिला जातो. मला स्वतःकडेही नजर वर करून बघायची अजिबात इच्छा होत नाहीये. सगळे दोष मलाच देतायत. आणि तू काय म्हणतेस, तू बदला घेतलास, तू असं कसं काय बोलू शकतेस? माझं आयुष्य बर्बाद करून मी असा बदला घेईल? नीता, तू एक बाई आहेस आणि तुला समजू शकत नाही की दुसऱ्या बाईला काय वाटतंय ते. माझ्या अब्रूचे धिंदवडे मीच काढायला निघेल हे मला माहीत नाही. याच्यामध्ये मी फसलेली आहे. माझी अवस्था बिकट झालेली आहे. त्याच वेळेला आता नीता विचार करत असते, हिला मध्येच काय झालं? त्यावर फुलवा म्हणते, इथे मी बसलेले आहे म्हणजे मला न्याय हवा आहे आणि त्याशिवाय मी इथून जाणार नाही आणि ज्याने माझ्यावर हा अन्याय केला आहे तीच व्यक्ती मला न्याय देणार आणि मगच मी इथून जाईल आणि अंकुश येईल आणि माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधेल. मी फक्त न्यायाची अपेक्षा करते, मला दुसरी कोणतीही अपेक्षा नाहीये. असं म्हणून फुलवाला हे माहीत असतं की रेकॉर्डिंग होत आहे, म्हणून ती आता तो विषय तिथून वेगळंच काहीतरी बडबडायला लागते आणि पुन्हा एकदा अबोलीचा प्लॅन तिथे फसलेला असतो आणि नीता पूर्णपणे गडबडलेली असते. आता त्यांना ते दोघे तिथून परत येतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश हा फुलवाच्या समोर जाऊन उभा राहिलेला असतो. फुलवाला तो म्हणत असतो, तू रमाला जे बोलली होतीस ते वचन करायला मी तयार आहे. तुझ्या गळ्यामध्ये मी मंगळसूत्र बांधेल, पण तू इथून निघून जायचं. असं म्हणून अंकुश आता हातामध्ये मंगळसूत्र घेऊन फुलवाच्या गळ्यामध्ये घालायला लागतो. पण इकडे अबोलीसोबत वेगळाच प्रकार घडत असतो. इकडे अबोली वेगळ्याच विषयामध्ये अडकलेली असते आणि ती रोडवरून धावत असते. विजयाराध्यक्ष यांनी अबोलीवरती हल्ला केलेला असतो. तर इकडे अंकुश हा फुलवाबर लग्न करेल का हे पुढील भागात आपल्याला आता पाहायला मिळणार आहे आणि मालिका ही पुढे काय वळण घेते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.